संजय राउत आणि उद्धव ठाकरे यांचं नातं शिवसेनेच्या मुळाशी जोडलंय. राऊत हे सामनाचे संपादक, शिवसेनेचा आवाज आणि बालासाहेबांचे खास विश्वासू. उद्धव ठाकरे यांना सुरुवातीपासूनच राऊत यांचा आधार होता. 2019मध्ये शिवसेना भाजप युती तुटली तेव्हा उद्धव यांनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत महाविकास आघाडी बनवली. यात राऊतांनी मोठी भूमिका बजावली. ते म्हणायचे, उद्धवजी आमचे नेते तर आहेच, पण माझ्यासाठी कुटुंबासारखे आहेत. पण राजकारणात संकट कधीच दूर नसतं. जून 2022मध्ये महाराष्ट्रात मोठा राजकीय धक्का बसला. शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि 34पेक्षा जास्त आमदार घेऊन भाजपकडे गेले. या बंडामुळे शिवसेनेत फूट पडली, महाविकास आघाडी सरकार पडलं आणि 30 जून 2022 रोजी उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपद सोडलं. उद्धव ठाकरे एकटे पडले, पक्ष फुटला, बहुमत गेलं, चारी बाजूला विरोधक, अनेक नेते आमदार सोडून गेले. पण उद्धव ठाकरेंना वाटलं की खरे शिवसैनिक त्यांच्यासोबत आहेत. या कठीण वेळी संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंना का सोडलं नाही? चला पाहू. संकट सुरू झालं तेव्हा शिंदे गट आसाममध्ये लपला होता. तेव्हा संजय राऊत ठाम म्हणाले, हे बंडखोर परत येतील आणि महाविकास आघाडीला साथ देतील. उद्धव ठाकरेंना विश्वास आहे की बहुसंख्य आमदार परत येतील. त्यांनी भाजपवर आरोप केला की ही फूट त्यांनीच घडवली आणि शिवसेनेची विचारधारा उद्धव ठाकरेंच्या सोबत आहे. राऊत म्हणाले, शिवसेना सत्तेसाठी जन्मली नाही, सत्ता शिवसेनेसाठी जन्मते. हा बालासाहेबांचा मंत्र आहे, आम्ही पुन्हा सत्तेत येऊ. संकट फक्त राजकीय नव्हतं, वैयक्तिकही झालं. जुलै 2022मध्ये ईडीनं संजय राऊतांच्या घरी छापा टाकला. उद्धव ठाकरेंनी सभेत सांगितलं, ईडी राऊतांना अटक करणार हे पक्ष संपवण्याचं कटकारस्थान आहे. 1 ऑगस्ट 2022 रोजी राऊतांना अटक झाली. पैशांचा गैरवापराचा आरोप. पण राऊत आणि शिवसेनेने म्हटलं की हा राजकीय सूड आहे. अटकेनंतरही राऊत म्हणाले, ईडीच्या दबावाखाली येणारे बालासाहेबांचे खरे अनुयायी नाहीत. आम्ही दबाव सहन करू, पण उद्धव ठाकरेंशी उभे राहू. 3 महिन्यांच्या जेलनंतर 9 नोव्हेंबर 2022 रोजी जामीन मिळालं आणि राऊतांचा उद्धव ठाकरेंशी पहिला फोन कॉल खूप भावूक होता. दोघांच्याही डोळ्यात पाणी आलं. या साथीमुळे उद्धव ठाकरेंना नवीन ताकद मिळाली. पक्षाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव मिळालं आणि संजय राऊत हे त्याचे मुख्य चेहरा झाले. ते राज्यसभेत विरोधी पक्षनेते म्हणून काम करतात आणि शिंदे भाजपवर हल्ले करतात. 2025मध्ये राऊतांच्या नातीसोबतच्या नामकरण कार्यक्रमात उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आले. हे नातं कुटुंबापर्यंत पोहोचलं आहे. राऊत नेहमी म्हणतात, उद्धव ठाकरे फक्त नेते नाहीत, ते आमचे कुटुंब आहेत. मित्रांनो, खरं नातं म्हणजे सुखात नाही, संकटात साथ देणं. संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंना दिलेली साथ शिवसेनेच्या इतिहासात चमकत राहील. तुम्हाला हे आवडलं का? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला असं नातं कसं वाटतं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.